महाविकास आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला उमेदवार रेखाताई श्रीराम भिसे यांनी सोमवारी नगरी अर्ज दाखल केले. रेखाताई श्रीराम भिसे या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांची बहीण आहे. उमेदवारी अर्ज दाखल करता वेळेस महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली नगर परिषद निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडीच्या वतीने युती करून शिवसेनेच्या उमेदवार रेखाताई श्रीराम भिसे यांना हिंगोलीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून घोषित केले. काल सोमवारी शिवसेनेच्या उमेदवार रेखाताई श्रीराम भिसे यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी हिंगोली नगरपालिकेच्या सतरा वॉर्डसाठी महाविकास आघाडीच्या चौतीस नगरसेवकांच्या उमेदवारीचे अर्ज दाखल करण्यात आले. दरम्यान शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे, जिल्हाप्रमुख गोपू उर्फ अजय पाटील, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, शेतकरी नेते वसीम देशमुख, माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार संतोष टारफे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा सराफ, माजी नगरपंचायत सदस्य विनायकराव देशमुख, काँग्रेस नेते डॉक्टर रमेश शिंदे, शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते आणि अधिकारी उपस्थित होते. हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून ठाकरे शिवसेना तर महायुतीकडून शिंदे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्यात चौरंगी लढाई होताना दिसत आहे. यामध्ये होणाऱ्या एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप आणि टीका यामुळे हिंगोलीचे राजकीय वातावरण तापलेले दिसून येत आहे.
यांच्याच आमदारांनी आरोप लावलेत की कुठल्या नोटा यायला, काय नोटा यायला, त्याची चौकशी करा. हे सरकार का करत नाही चौकशी? ही सगळी मागणी खरं म्हणजे आपण जनतेने केली पाहिजे. आता कुणी एकटा बोलून होणार नाही, हे आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे. आणि ह्याचं उगमस्थान कुठे, ही यांची शक्ता शक्ती कुठे चाललेली आहे हे आपण आता ओळखलं पाहिजे. केवळ पैशाची ताकद दाखवून हे लोक धमकवायला लागलेत. अहो आपण पाहिलं असेल त्यांच्या रॅलीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, सगळे भाड्यानं लोक आणले होते, त्यांच्याकडे एक माणूस स्वतःहून आलेला नाही. आणि हे तीन तारखेला दिसेल यांना, यांना ही जी मस्ती, हा जो माज आलेला आहे ना पैशाला, हिंगोली जिल्हा हा त्याला दाखवून देईल. मग ते वसमतमध्ये तेच घडणार आहे, कळमनुरीमध्ये तेच घडणार आहे आणि हिंगोली शहरात सुद्धा तेच घडणार आहे.
साहेब, आपण म्हणता
त्या नावाखाली तर सगळं चाललंय. लाडक्या बहिणी त्यांच्या झाल्या, आम्ही काय सावत्र भाऊ होत का? त्या बहिणीला माहित आहे आम्ही सुद्धा सख्खे आहोत, रक्ताचे आहोत म्हणून. ती बहीण तिला आता कळायला लागलंय की आपले आता काय हाल होते, यांनी किती फसवणूक केली ते आता सगळ्या लाडक्या बहिणींना कळायलंय. लाडकी बहीण आता त्यांच्या तोंडावरून हात फिरवणार नाही तर हातातली चप्पल घेऊन त्यांच्या पाठीमागं लागल.
बांगरमध्ये तर आम्हाला विरोधक अजिबात नाही.
द्या, त्यांना मस्ती आलेली आहे, आता लोक कळतील, सगळं समजायला लागलंय. अहो मला सांगा, आज त्यांनी परिस्थिती अशी निर्माण केली, सगळी चांगली जाणकार सुज्ञ माणसं ही त्यांच्या पक्षात घेतलीत. याचा अर्थ असा नाही होत की सर्वसामान्य माणूस त्यांनी खिशात घातलाय. अरे नेते घेतले असतील तुम्ही, वार्डातले नेते घेतले असतील, त्यांना सवयच आहे. गेली मी सांगतोयच काय, सुरुवातीलाच म्हणलं की तीस वर्षापासून हीच लोक बसलीत या सभागृहात, यांना मात्र हकलून देण्याचं काम आम्ही करणार आहे.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे आणि आपल्याला हिंगोलीचं बीड होऊ द्यायचं नाही. दादागिरीच्या विरुद्ध या जनतेनं पेटून उठावं यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहे आणि आम्ही पुढाकार घेतला आहे. यांची दादागिरी आपल्याला संपवायची आणि हिंगोलीला बीड होऊ द्यायचं.
तीन तारखेचा विश्वास.
त्या जनतेला काय त्रास आहे ते आम्हाला माहीत आहे. दादागिरीमुळं व्यापाऱ्यामध्ये दहशत आहे, सर्वसामान्य माणसामध्ये श दहशत आहे आणि यांनी धंदाच केलेला आहे. मी शब्द काय वापरलो, धंदा केलेला आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा. हे पैसा कुठून आला? हे जे लाडक्या बहिणीला पैसे द्यायला ते लाडक्या बहिणीला, ते लाडक्या बहिणीच्या नवऱ्याकडून मटक्यातून, जुगारातून, रेतीतून, दारूतून हे पैसा घ्यायलेत. हे लाखोच्या रूपाने पैसे घ्यायले, याला पाच लाख रुपये महिन्याची कमाई आहे. ह्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याकडूनच मटक्याच्या माध्यमातून हे घेतात. रोजची पाच लाख रुपये कमाई, पाच रोजला रोजची. तर ही पाच लाख रुपये कमाई ही आपल्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्यातून त्याने घामातून कमवलेले पैसे ते मटक्यात हारते, जुव्यात हारते आणि तेच पैशातून पुन्हा हे माजलेत आणि हे मोठे झालेत आणि तेच पैसे आपल्या बहिणीला देतात. वाटल्या हे आम्ही प्रतिकात्मक आंदोलन दोन जागी फोन आला की इथं साड्या वाटायलेत आणि ह्या साड्या आम्हाला नको आहेत आणि ते त्यांनी राशनचं किट वाटलं होतं, ते किट सुद्धा नको म्हणले होते. मग आम्ही ते किट आणि राशनच्या साड्या साड्या आणि किट घेऊन गांधी चौकात आणलं आणि प्रतिकात्मक की शासनाला दाखवलं की हे तुम्ही रोखू शकत नाही, हे आम्ही रोखायलो आणि आम्ही जर रोखलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, तुम्ही वेळीच दखल करा. तर त्यांनी काहीतरी थातुमातू कारवाई केली, परंतु आणखीनही प्रशासन त्यांना पाठीशी का घालते मला काही कळायला मार्ग नाही.
तुम्ही म्हणताय आम्ही एक पर्याय दिला, सभागृहामध्ये सातत्यानं तेच चेहरे दिसते, असा तुमचा मुद्दा आहे महाविकास आघाडीचा. परंतु जनतेला या पर्यायासोबतच जनतेला विकासात
त्याचं आमचं म्हणणं काय होतं, हिंगोली शहराच्या विकासाला आमचा विरोध नाही, पण ते जे लोक बेघर झाले आहेत, दोनशे घर जवळपास बेघर झालेले आहेत, तर त्या घरांचं पुनर्वसन करा ही आमची मागणी पहिल्यापासूनच होती आणि त्यांना ते आंदोलन मीच आठ वर्षापासून उचललेलं आहे. तर याच्यामध्ये अडचण एकच आहे, मागच्या वारीने काय झालं, नगरपालिकेमध्ये ठराव झाला, नगरपालिकेच्या लोकांनी सगळ्यांनी संमती दाखवली की हिंगोलीमध्ये जलेश्वरची जी जागा आहे, पाच एकर जागा जलेश्वर मंदिराची जागा आहे, ती जागा विकत घ्यायची आणि त्या ठिकाणी यांना जागा देऊन तिथं घरकुल योजनेतून पंतप्रधान आवास योजना असेल, घरकुल असेल, ते घरकुल देऊन त्यांचं पुनर्वसन करायचं. परंतु त्या मागच्या काउन्सिलमध्ये काही नगरसेवकांनी काही नगरसेवकांनी स्वतःच्या हितासाठी मला माझी जमीन घ्या, एवढ्या रेटमध्ये घ्या, तेवढ्या रेटमध्ये घ्या, त्याच्यामुळे हे प्रश्न कायम राहिलेला आहे आणि हे सुटला नाही. पण ज्यावेळेस आम्हाला तुम्ही न नगराध्यक्ष म्हणून बसवताल तर त्यावेळेस सगळ्यात पहिले आम्ही काय करणार, या लोकांचा प्रश्न जर सुटवायचा असेल, सोडायचा असेल तर यांना मुळात जमीन घेऊन द्यावं लागणार आहे. जमीन घेतल्याशिवाय यांना घरकुल मिळणार नाही, यांना कुठली योजना मिळणार नाही. तर आमची सगळ्यात प्राथमिक आहे, ज्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेत पाय ठेवू, पहिला ठराव आम्ही नगरपालिकेचा घेणार ते म्हणजे या जे तलाव जलेश्वर तलावाचे विस्थापित लोक आहेत यांच्यासाठी जमीन घेऊन त्या ठिकाणी त्यांना प्लॉट देणार.
Okay okay right.